नमस्कार मित्रो, आज आपण आसू येथे आहे. आसू येथे येण्याचं कारण की हे डॉक्टर वेटरनरी डॉक्टर चंद्रकांत निकम आहेत आणि गेली तीस वर्षे झालं ते प्रॅक्टिस करतात. परंतु आयुष्यात बरेचसे चॅलेंजिंग वेळ येत असते आणि हे त्यांना एक आठ पंधरा दिवसापूर्वी पासून एक चॅलेंजिंग वेळ आहे त्यांच्याकडं. तर अ, त्यांनी त्या वेळेसाठी सामोरे कसे गेले, कारण त्यांचा हा गणा हा थोडासा आजारी पडला होता. त्या संदर्भात आपण अ, समक्ष डॉक्टरांच्याकडून च- माहिती जाणून घेऊया. नमस्ते डॉक्टर साहेब.
नमस्कार.
अ, काय झालं की एक पंधरा दिवस झालं मला गणा गणा कुठेही दिसला नाही, म्हणून एक क्युरियासिटी म्हणून मग तुमचा माझा ते कॉल झाला, तर तुम्ही म्हटला की गणाचा आजार आहे, म्हणून मी खास तुमच्याकडे आलो.
हां हां.
तर अ, त्याची पार्श्वभूमी सांगा, अ, काय झालंय आज गणाला किंवा काय होत होतं.
अं, आज हा आमचा गणा.
पहिल्यांदा त्याच्यावर काय करा, तुम तुमचा परिचय द्या, म्हणजे थोडंसं मला पार्श्वभूमी सांगा.
हां, मी डॉक्टर निकम, गाव आसुरसवाडी या बहा पंचकृषीमध्ये गेली तीस वर्ष झालं वेटरनरी प्रॅक्टिस, पशुवैद्यकीय सेवा करतोय. आणि आज पंधरा दिवस झालं हा आमचा गणा मरणाच्या दारातून आलेला हा आमचा गणा बैल अतिशय मोठं संकट त्याच्यावर आलतं, पण प्रयत्नांती परमेश्वर या नीतीने मी गणाला पंधरा दिवस झालं औषध उपचार करून त्याला मरणाच्या दारातून मी त्याला आज आणलाय. माझे प्रयत्न, नशिबाची साथ आणि एक सद्गुरूची कृपा या नीतीनं आज आमचा गणा पुनरुत्व परत खायला प्यायला लागलाय.
अं, बरं, काय झालं होतं आणि कधीपासून?
आमचा गणाला आम्ही पुसेगावच्या मैदानासाठी पूर्वतयारी म्हणून आम्ही त्याला पोहणीला नेलता.
हं. बर.
म्हणजे रविवारी, कालच्या रविवारी पंधरा दिवस होतील, आम्ही गुरसाळे धर्मपुरी बंगल्यावरती आम्ही त्याला पोहणीला नेला. आणि पोहणीला नेल्यानंतर गणाला निमोनिया झाला, म्हणजे गणा कॅनलमध्ये बुडायला लागला. बुडायला लागलेलं हे माझ्या लक्षात आलं आणि मी आम्ही गणाला बाहेर घेतला. पहिले आठ दिवस गणा थोडा थोडा खात होता, पण पुसेगावची यात्रा झाल्याच्या दुसऱ्या दिवसापासून गणा एकदम सिरियस झाला. मग माझे सहकारी मित्र जे मला सिनियर आहेत आणि ह्या बैल क्षेत्रातला असा दिग्गज अनुभव आहे, अशा सहकारी मित्रांना मी फोन केला आणि त्यांच्या थोड्याशा मार्गदर्शनातून आणि माझ्या प्रॅक्टिसच्या अनुभवातून मी त्याला मरणाच्या दारातून मी त्याला आज उभा केला आहे. तर
बरं, म्हणजे आता पोहणी घालताना काय झालं मग?
पोहणी घालताना पहिली आम्ही पोहणी घातली आणि पहिली पोहणी घातल्यावर गणा पहिल्या पोहणीला एकदम व्यवस्थित पावला.
हं. हं.
आम्ही त्याला बाहेर घेतला. प पहिली पोहणी झाल्यानंतर त्याला आम्ही साबण ब्रशनी चोळला आणि दुसऱ्या पोहणीला ज्यावेळेस आम्ही आत त्याला घातला त्यावेळेस तो बुडायला लागला हे माझ्या लक्षात आलं. इतर आमचे मित्र म्हणत होते की ते नाही बुडत नाही, पण ते माझ्या लक्षात आलं कारण का मी लहानपणापासून हे बैल क्षेत्रामध्ये आहे.
हं. हं.
तर ते लक्षात आल्यानंतर आम्ही बैलाला बाहेर घेतला आणि गाडीत घालून मी आम्ही घरी आणला.
त्या दोन्ही पोहणीत अंतर किती होतं?
त्या दोन्ही पोहणीमध्ये पहिली पोहणी साधारण एक दोन मिनिटाची झाली असेल, दोन मिनिटाची गॅप असेल, एक साबण लावून चोळण्याचा एक चार मिनिटं किंवा पाच मिनिटं जास्तीत जास्त झाला असेल, म्हणजे बाहेर आल्यानंतर.
हां, त्याच्यानंतरचा गॅप किती होता? हं. हं.
हां, आणि त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या पोहणीला आत घातला.
हां.
हां, त्यावेळेस तो बुडतोय हे माझ्या लक्षात आलं की आम्ही लगेच बाहेर घेतला त्याला.
बर.
अगदी एका मिनिटाच्या आतच आम्ही बाहेर घेतला त्याला.
बर, त्याच्यानंतर मग तुम्ही घरी आणल्यानंतर मग त्याची परिस्थिती कशी कशी होती?
बैल बैल आणल्यानंतर बैल खात होता, म्हणजे त्या रात्रीला त्यानं आणलेली मका कुट्टी त्या दिवशी खाल्ली रविवारी संध्याकाळी.
हं. बर.
पण मी तरी पण मला थोडासा डाऊट होता की म्हणलं आज ह्याला निमोनिया होणारच आहे, बैल बुडलाय म्हणजे माझ्या लक्षात आलं.
हं.
तर अनुभवानुसार मी ते त्याला ट्रीटमेंट जे काय अँटीबायोटिक लागतं त्याला ते मी दिलतं.
मग तुमच्या अनुभवानुसार तुम्ही हां. हं. बर.
हे मी कंटिन्यूस त्याला सात दिवस ते अँटीबायोटिक इंजेक्शन हे दिली, म्हणजे गॅप गॅपने दिली.
हं.
आठ दिवस इतकी अँटीबायोटिक द्यायची नसतात कारण का त्याचा साईड इफेक्ट पण तसाच आहे.
हां, हां. हां.
तर मी ते गॅप गॅपने दिली. मग साधारण मी एक तीन दिवसाचा जे पहिल्या दिवसाचा कोर्स असतो तो केला, नंतर गॅप दिला. परत मला जरा थोडंसं वाटलं की याला त्याला बाकीच्या आणखी इंजेक्शनची गरज आहे म्हणून मी ती इंजेक्शन सलाईन दिली.
हं.
पण काही थोडीशी मध्ये एक चूक झाली माझी की त्याच्यामुळं तो थोडंसं परत सिरियस झाला.
हं. बर.
मी थांबलो जरा एक दोन दिवस, म्हणलं नको औषध उपचार एवढा, पण त्याच्यामध्ये परत तो सिरियस झाला.
हं. हं. हं.
मी ज्यावेळेस आठ दिवसांनी त्याचं रक्त चेक केलं त्यावेळेस त्या रक्तामध्ये त्याचे काउंट होते, पण एवढे काय काउंट वाढलेले नव्हते.
हं.
पण मग परत मला परत तो सोमवारी मंगळवारी तर एकदम तो सिरियसच झाला.
हं.
मंगळवारी म्हणजे ज्यावेळेस आमचे इथले आमचे दशाबापू असतील, बाकीचे कोण आमचे बैलगाड्या क्षेत्रातले मित्रमंडळांनी हा हा सगळ्यांनी बैल बघितल्यावर त्यांना वाटलं की आता बैल हा काय गाणा जगू शकत नाही.
म्हणजे मित्रमंडळी, अ, ज्येष्ठ, हां.
म्हणजे आमचे बापू हा हे हा जगणार नाही हीच मंगळवारच्या संध्याकाळची परिस्थिती होती.
म्हणजे जगणार नाही परिस्थिती. हां.
पण माझा एक असा ठाम निश्चय होता की जोपर्यंत बैलाचा श्वास चालू आहे तोपर्यंत त्याला औषध उपचार द्यायचा.
हं. बर.
माझ्याकडे असणारं एक प्रॅक्टिकली नॉलेज माझा अनुभव आणि मला मिळालेले काही गाईडलाईन्स याच्या माध्यमातून मी त्याला कव्हर करण्याचा प्रयत्न केला.
हं. बर. तुम्ही मगाशी मला म्हणला की पार मरणाच्या दारात, म्हणजे ते मी अपेक्षा सोडून दिली, रडायला लागलो, ती एक परिस्थिती सांगा मला.
हो. हां, म्हणजे ज्यावेळेस मंगळवारी कसं असतंय रेस क्षेत्रामध्ये म्हणजे कुणाच्या दारात असू द्या शंभू महादेव हा इतका जीव लावतात की मुलाप्रमाणे ती प्रत्येकजण जीव लावतात.
हम्म.
तसा मी माझ्या ह्या दोन्ही बैलांवर, माझा एक हा गणा आणि दुसरा माझा एक शंभू, हा गणा हा दाती चौसा आहे आणि माझा शंभू हा दाशी दाती दुसरा आहे.
हम्म. हम्म. हा शंभर. हां. बर बर
हा, पण आमची बैल जोडी एक खांदे असल्यामुळे आमची बैलजोडी एकत्र पळाली नाही अजून.
बर बर बर.
दोन्ही डा डावीच खांदे असल्यामुळे ती एकत्र पळाली गेली नाही अजून.
हां हां.
आणि भविष्यात प्रयत्न आहेत की आमची घरची गाडी पळवायची.
बर.
तर मला ते सहकारी मित्रांचा पण अनुभव मिळाला. आज सेटल आहे, म्हणजे तो म्हणजे मरणाच्या दारातून बाहेर आला.
पण त्यासाठी काय काय ट्रीटमेंट केली किंवा ट्रीटमेंट समजा सगळे सांगता नाही तर एक सिक्वेन्स सांगा थोडंसं बाबा. काय मग समजा औषध उपचार नका सांगू सगळा, पण एक सिक्वेन्स सांगा काय काय केलं.
नाही, जे काय त्याला हां हां म्हणजे स्टेप बाय स्टेप जे काही जे गरजेचं असतं त्याला अँटीबायोटिक, बाकीचे सपोर्टिव्ह इंजेक्शन ते मी त्याला त्या प त्या त्या पद्धतीनं दिले.
हं. हं.
पण ज्यावेळेस तो मंगळवारी सिरियस झाला आणि मग वाटले की आता काय हो जगूच शकत नाही, तरी पण माझी एक चिकाटी किंवा माझा एक अनुभवच्या ह्याच्यावर मी त्याला तो प्रयत्न केला.
हं.
त्याच्यावर तो एक अर्ध्या तासाने तो उठून उभा राहिला. मग थोडीशी आशा वाटली की आता आपल्या बैलाला काय होणार नाही. परत तो बुधवारी बुधवार गुरुवार दोन दिवस त्याने व्यवस्थित म्हणजे तग धरला, पण पूर्ण झोपूनच.
हा, पण थोडंसं पाठीमागं मी आणतो तुम्हाला.
हां
तुम्ही मला मगाशी सांगितलं की मंगळवारी पूर्ण झोपला होता की मी म्हटलं आता तो गेलेला आहे असं समज, पण ते तुम्ही विजिटला गेला आणि तुमच्या मित्रांना फोन केला, परिस्थिती ते मला एक सांगा.
हां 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 क आमचे सहकारी मित्र की माझ्यापेक्षा सिनियर किंवा पदवीनं असणारे सिनियर जे बी व्ही सी डॉक्टरांचा मी सल्ला घेतला.
हं. हं. हं.
मी विजिटला गेल्यानंतर त्यावेळेस मी गणाला बघून गेलतो, त्यावेळेस तो व्यवस्थित खात होता.
हं.
म्हणजे खात होता म्हणजे कसं नॉर्मल नाही, काय नाही करत,
हां.
नॉर्मल होता.
हं.
असं थोडंसं खा आशा होती की बाबा तो भविष्यात उद्या खाईल, उठून खाईल.
हां.
पण ज्यावेळेस मला मी त्या डॉक्टरांना फोन केला की बाबा असं अशी कंडिशन आहे आणि अशा अशा कंडिशनमध्ये असा असा बैल आहे माझा, तर बाबा ते म्हणले की बाबा तुम्ही एवढी ट्रीटमेंट दिली की आता ह्याच्या पुढं तर ट्रीटमेंट नाही आहेच, आणि आता आम्ही तर येऊन तिथं काय करणार आहे, आता तुम्ही त्या अपेक्षा सोडून द्या त्या बैलाची, हा जगणारच नाही तो बैल.
हं. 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 म्हणजे जगणार नाही असे म्हटले. हं.
अशी माझी म्हणजे वैद व्यावसायिक बंधू, हा व्यावसायिक बंधू मला एक बोलले, म्हणजे प डिग्रीने मोठे असणारे, बी बी सी असणारे डॉक्टर ते बोलले.
अनुभवानुसार सांगतात. हां. हं, हं. हं.
पण मी घरी येऊन बघितली कंडिशन तर गणा त्याच कंडिशनमध्ये अगदी जो पूर्ण झोपलेला होता.
बर.
त्यावेळेस एवढं वाईट वाटलं की आज आपण तीस वर्ष झालं डॉक्टरकी क्षेत्रामध्ये काम करतोय, डॉक्टरकी क्षेत्रामध्ये काम करतोय.
हां.
आज तीस वर्षामध्ये आपण अगदी लोकांची झोपलेली, अगदी लास्ट स्टेपला असणारी जनावरं आपण उभी केलीत.
हां. बर.
जर आपण स्वतःचा बैल जर जगू शकत नसेल, वाचू शकत नसेल, तर आपल्या डॉक्टरकीला काही अर्थ नाही, असं मला ते फिलिंग व्हायला लागलं.
हां.
मग ती मी फक्त चिकाटी सोडली नाही. जरी ती मला ती समोर मला वाटत होता धोका की बैल आज, म्हणजे त्या डॉक्टरांचा माझा आधी प्रा मी विजिटमध्ये असताना माझा फोन झाला आणि मी येऊन बघितलं तर ते प्रत्यक्षात मला कंडिशन बघायला मिळाली.
हं. हं.
माझा तिथं धीर सुटला. माझं म्हणतात ना, स्वतःवर वेळ येते त्यावेळेस पायाखालची वाळू सरकती, अशी माझी परिस्थिती झाली.
बर. हां. हां. बर.
पण माझ्या एक प्रॅक्टिकलचा प्रॅक्टिसचा अनुभव, माझा एक तो नॉलेज मी तिथं माझं वापरलं आणि मी त्याला परत प्रयत्न केला आणि माझ्या त्या प्रयत्नाला आज यश आलं.
हां, मग पुन्हा आता हा उभा राहिला.
हा परत तो उभा राहिला. अगदी कालपासून, हा कालपासून खातोय, रवंथ करतोय.
आता खायला लागलाय का थोडं थोडं? हं.
अगदी काल खाल्लेले, रवंथ केलेले ते मी अगदी त्याचे व्हिडिओसुद्धा काढून ठेवलेत.
बरं, आता तुम्ही मला मगाशी म्हणलं की त्याच्यानंतर आता ही ही जी पवटी आहे ती आता पहिलीच आहे का आठ दिवसानंतरची मग?
जेव्हा नाही नाही हे आज सकाळी त्यानं टाकलेली ही पवट आहे त्याची.
हां.
हा त्यानं सकाळी टाकले.
नाही नाही, पण ही किती दिवसातून पवटी टाकली त्याने?
हा हे पंधरा दिवसातून त्याने पवटी टाकलेली.
म्हणजे आजच टाकली?
हा म्हणजे काल आणि आज टाकली, काल आणि आज, काल एक टाकली होती आणि आज एक टाकली.
बर. होय का?
हा हा तर करायला लागला.
हं.
म्हणजे काल पुरे पंधरा दिवस झाले.
हं.
हा शनिवारी शुक्रवारी पण परत तीच परिस्थिती झाली थोडीशी माझी. परत गुरुवारी संध्याकाळी थोडीशी एक चूक झाली.
हं.
म्हणजे एका डॉक्टरांनी मला एक आयुर्वेदिक औषध सांगितलं होतं.
हं.
ते खरं ॲक्च्युली ते जे औषध आहे ते खरं तर म्हणजे ते औषध ज्यावेळेस ह्या न्युमोनियामध्ये ज्यावेळेस म्हणतो का नाही आपण की ते जनावर पूर्ण खाण्याचं सोडतं, की जनावराचा आतड्याचा मासा असतो, ज्यावेळेस जनावर खात असतं त्यावेळेस त्या आतड्याचा माशा स्वरूपात त्याची साईज असते.
हं. हं.
पण त्याची ती झाली बोंबील, आपण जे साध्या भाषेत मी बोलतोय म्हणजे त्याच्या आतड्याचा झाला बोंबील, त्याच्यामुळं त्याची खाण्याची इच्छा तीव्रता पूर्ण कमी झाली.
बर बर. हां हां हां. हां.
पण एका डॉक्टरांनी मला सांगितलं की आपल्याला बाबा हे अशाच आयुर्वेदिक बाबा जे आहे ते आपल्याला त्याला पाजावं लागेल. पण ते आम्ही आमच्याकडून माझी चूक झाली ती की ते आम्ही त्याला बारा तासाचा कालावधी गेला आणि आम्ही ते औषध संध्याकाळी गुरुवारी पाजलं, उशिरा पाजलं.
उशिरा पाजलं. हं.
ते ॲक्च्युली एक अर्ध्या तासाच्या आत ते पाजायचं असतं. आयुर्वेदिक पा पाणी असतंय, म्हणजे आपण जे म्हणतो का नाही एक जीव दुसऱ्या जीवामध्ये सोडायचा असतो, ते काम आम्ही काम कराय काम केलं, पण ते आमच्याकडून माझी माझी वैयक्तिक ती चूक झाली.
मित्र, आता डॉक्टरांचा चिरंजीव श्रीराम आता आलाय शाळेतून. श्रीराम, आत्ता ज्यावेळेस आपला गणा आजारी होता तर गणाची सा आता डॉक्टर बोलले की तू काळजी, तू आणि ताई काळजी घेत होता तुम्ही सगळी, बरोबर आहे? तर त्यावेळेस अ, काय जाणवत होतं तुला गणाविषयी?
गणाविषयी त्यावेळेस काही असं गणा जगल.
हं.
मंगळवारी गणाची फार डाऊन परिस्थिती झाली.
बर.
गणा असा जगल ही परी आमच्या डोक्यातच नव्हतं.
हं.
सकाळी अशी जेसीबी बोलावंच लागल ह्याच परिस्थिती गणा मंगळवारी होता.
हं.
मग त्याच्यानंतर औषध ही झाल्यावर एक सकाळी परत खायला लागल्या मग जरा मनाला आधार भेटला.
हं. आ- मग आता गणा तुम्हाला अगोदर बी मारत नाही, आता बी मारत नाही, पण मग त्यावेळेस कुठलं रिस्पॉन्स देत होता का तुम्ही?
नाही
आता जवळ केला, चोळला, काय झालं ते?
नाही, झोपूनच पार असा पडलेलाच, असा झोपून म्हणजे मान टाकूनच देत होता, मान मान बी उचलत.
म्हणजे ब- झोपूनच होता ना? हां. मान बी उचलत नव्हता. बरं. मग अ, शे आता तुमची घरगुती चर्चा कशी व्हायची म्हणजे गणाविषयी? आता काय गणा जगल नाही जगल, काय औषध उपचार केला पाहिजे?
मी त्या गोष्टी अ, मा- म्हणजे अगदी शेअर करायचो मुलांना, मिसेसला, की आपला बैल कुठल्या कंडिशनमध्ये, आता काय होईल, आजची रात्र म्हणजे मंगळवारची रात्र म्हणा, अं, शुक्रवारची रा- रात्र म्हणा, ही आमच्यासाठी एक वायरीची रात्र म्हणून मी अं, मुलांना, माझ्या मिसेसला, माझ्या मुलींना म्हणायचो की आपली आजची रात्र म्हणजे एक आपली वायरीची रात्र आहे.
हं. हां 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 बर.
आज जर गणाने दिवस उद्याचा बघितला तर आपण काय बी करू, प्रयत्न करू, पण त्याला जगवू, पण त्याने आजची रात्र काढली पाहिजे.
हां.
आम्ही पाच दिवस अगदी अ, अ, मुलं माझी असतील, मिसेस असेल, मी असेल, अगदी डोळ्याला डोळा सुद्धा नाही आमच्या लागला, त्यामुळे आम्ही झोपलो सुद्धा नाही, अशी परिस्थिती आमची होती.
होय का?
हो, लय बिकट परिस्थिती. मंगळवार ते अ, शुक्रवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवारी आम्ही जरा थोडासा खाल्ल्यावरच आम्हाला थोडंसं ते बरं वाटलं त्याचं.
हं, हं.
हा.
आणि अ, त्याला असं एकदम आता गोट्यामध्ये तुम्ही पॅकच करून ठेवला होता का?
हो हो, अगदी त्याला आयसीयू रूम असल्यासारखी अगदी पूर्ण कडनी. अ, हा हो, अजिबात थंडी हवी लागणे हा विषयच नाही, अतिशय काळजी.
म्हणजे ऊन वारा थंडी. हां हां. होय.
हा, अगदी त्याला खाली गादी टाक टा म्हणजे गादी तयार केल्यासारखी असं अ, ही अ, त्याला पाचट बिचट टाकून तर ते करून त्याला एकदम व्यवस्थित केलं.
हं.
हो.
म्हणजे असा दररोज बसतो, पण आता आजार आहे आणि त्याला त्रास होणार किंवा त्याला कुठं जखम होणार झोपल्यानंतर वगैरे, तर म्हणून ते
हो, म्हणून हा झोपल्यानंतर काय जखमा होऊ नयेत म्हणून आम्ही त्याला ते त्या पद्धतीची गादी तयार केली.
हां, म्हणजे म्हणून अ, पाष्टीची गादी तयार केली.
हा, पाचटीची गादी तयार केली.
आणि मग ते बदलत होता आधीमधून.
हा, अधूनमधून तो आम्ही ती बा पाचट काढायचो, खाली लघवी झालेलं ते वल्ल सुकवायचो, ते पाचट वाळवायचो, अशा पद्धतीनं त्याला अं, आम्ही दक्षता घेतली.
हं. दुसरी टाकायची परत.
हा, दुसरी टाकायची पाचट, अशी दक्षता घेतली.
हां हां हां.
म्हणजे त्याला काय गोष्टीचा त्रास होऊ नये म्हणून आम्ही त्या सगळ्या गोष्टी केल्या.
बरं. आता निश्चित अ, तुम्ही हे जे क- प्रयत्न केले, हे जीवापाड केले, पण जसं आपण तुम्ही म्हणला की आज पोटचा गोळा माझा होता तो मी पुन्हा सांगा, अशी आता एखाद्या दुश्मनावर बी वेळ येऊ नये आणि सर्वां कुणाला वेळ आले तर ह्यातून नक्कीच निभावून जावं.
हम्म. हम्म. येऊ नये, कधीच कोणा येऊ येऊ नये. हा, अगदी त्यासाठी आपण
तुमचा अनुभव आहे तो आज नक्कीच एखाद्याच्या कामी येईल.
कामी कामी आपण लावणार.
म्हणजे तुम्ही हा शेअर केलेला.
बैलामध्ये विकनेसपणा असल्यामुळे तो बसून का होईना पण खायचं काम करतोय. अगदी आत्ता तो रवत करायला लागलेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने आज त्याचा रिस्पॉन्स मिळालेला आहे. कालपासूनच तो खायला सुरुवात केली, पण आज चांगल्या पद्धतीनं तो खातोय. बघचाल तुम्ही की असा एकदम शरीर काळपट पडलं आहे त्याचं, म्हणजे आजारामधून आजार जे म्हणलं जातं अशा पद्धतीनं त्याला ते झालेलं इन्फेक्शन. पण काही अनुभवी डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या प्रॅक्टिसच्या नॉलेजवर, माझ्या अनुभवावर, प्रयत्नाला माझ्या मला जे डॉक्टरांनी मार्गदर्शन केलं त्यांच्या मार्गदर्शनाला मला आज यश आलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं आज तो अशक्त असल्यामुळे खा बसून खाण्याचं काम करतोय तो. मध्ये माझ्या घरातील लोकांनी, माझ्या मिसेसनी, मुलांनी अतिशय कष्ट ह्याच्यासाठी घेतलेले आहेत. रात्रीचा आम्ही दिवस केला, पण ह्याला जीवदान देण्याचं आम्ही काम केलेलं आहे. अशा पद्धतीनं आज सोळाव्या दिवशी गणाची प्रगती आहे. अतिशय रेड झोनमध्ये असणारा हा आमचा निमोनिया कंडिशनमध्ये असणारा गणा.
आता काय दिलं तुम्ही?
ही त्याला भूकवाढीचं इंजेक्शन दिलं, भूकवाढीचं जरा, हा भूकवाढीचं एक जरा थोडंसं सलाईन द्यायचं आहे अजून त्याला, अशक्तपणा आहे थोडा, द्यायचं आहे ट्रीटमेंट.
भूक वाढीचं दिलं का?
पण आता थोडंसं कमी कमी केलं आहे कालपासून, जरा एक वेळच ट्रीटमेंट देतो आहे फक्त आता.
होय.
हा एक वेळेस जे दिवसातून सकाळ संध्याकाळ असायचं ते फक्त आता एक वेळेस देतोय.
हं. अच्छा अच्छा.
हा
हं, आता खायला लागला आता.
हा जरा थोडंसं मूडवर राहतंय का,
हा मूडवर ते चाकत माकतच खाणार सध्या अजून, पण खायला सुरुवात झाली म्हणजे मग हळूहळू ते तर हां हां हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
खायला सुरुवात केली, स्वतः स्वतः सुरुवात केली, स्वतः सुरुवात केली.